नमस्कार मंडळी, श्रीराम श्रीराम श्रीराम. Bhav Tochi Dev या यूट्यूब फॅमिलीमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. 1000 सबस्क्रायबरचा टप्पा गाठताना मंडळी आपल्या सहकार्याची खूप खूप गरज आहे. धकाधकीच्या जीवनात आपणास ग्रंथ वाचनास वेळ मिळणे दुर्लभ झाले आहे. त्यावर उपाय म्हणून आपणासाठी हा दासबोध वाचनाचा उपक्रम सुरू केला. आपणही त्यास भरभरून प्रतिसाद दिलात त्याबद्दल धन्यवाद. विज्ञानाच्या थक्क करणाऱ्या प्रगतीबरोबर आपण सर्व ऑनलाईन असणं अगदी स्वाभाविक आहे. आपली ही अवस्था चंचल होणारी वृत्ती समर्थांनी हेरली होती. एवढेच नव्हे तर त्यावर संतांनी समर्थांनी उपाय शोधला होता. काळ किती श्रेष्ठ असतो पहा. आता श्री ज्ञानदेव, श्री समर्थ, संत तुकाराम आदींचे वाङ्मय खुले झाले आहे. त्यामुळे हा वर्तमान खूप भाग्यवान आहे. आपण सर्व त्यामुळेच खूप भाग्यवान आहोत. संत ज्ञानेश्वर, संत रामदास, संत तुकाराम, संत नामदेव इत्यादी सर्व संतांचे जीवन खरंच चमत्कृतीपूर्ण होतेच. त्यांचेकडून झालेले आविष्कार व आत्मा परमात्माविषयी विवेचन म्हणूनच शाश्वत आहे. आपणासाठी म्हणूनच हे दालन Bhav Tochi Devने खुले केलेले आहे. आपण सर्वांनीच याचा लाभ उठवावा. आपल्या नवीन पिढीला ज्ञान प्राप्त व्हावे म्हणून शेअर, सबस्क्राईब करून धन्य करावे, उपकृत करावे. नित्य श्रवण पठण याने आपल्या रोजच्या जीवनातील समस्यांची उकल होईलच होईल. तसेच आपल्या चॅनेलच्या फ्री प्रमोशनसाठी कॉमेंट बॉक्समध्ये लिहावे. धन्यवाद. श्रीराम श्रीराम श्री.